तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज मी खूपच छान ठिकाणी रेस्क्यूला आली आहे. माझ्यासोबत आमचे मित्र जे आहेत विशाल दादा आमच्यासोबत आहेत, ते पण सर्पमित्र आहेत, या भागामध्ये रेस्क्यू करतात आणि त्यांना या दादांनी कॉल केला. तर दादा, नाव काय आमचं?
सुनील उंबे.
अच्छा, सुनील उंबे हे दादा. आता आम्ही बांदलवाडीमध्ये आहे, पुरंदर तालुक्याच्या अगदी पायथ्याशी. आणि तेथे हे छोटंसं एकदम दुर्गम गाव आहे. तिकडे बघू शकता खाली काहीच घर आहे, थोडीशीच घर आहे, एकदम थोडीशीच आहेत ना. आणि अशा भागामध्ये हे राहतात. खूप असा घाट सेक्शन क्रॉस करून आले. तर पाठीमागे एक शेततळ आहे ज्याच्यामध्ये भले मोठे असं साप पडलेला आहे, त्यालाच आपण रेस्क्यू करतोय. विशाल दादा तर आपल्यासोबत आहेतच. चला आता आपलं रेस्क्यू ऑपरेशन आपण लगेच सुरू करू. इकडे सगळे हे बांदलवाडीचे चिल्लर पार्टी, मोठे मोठे दादा पण आहेत सोबत. चला रे, कधी पाहिलं साप तुम्ही? केव्हा पाहिला? सकाळी.
मला यायला काय नाही, मी येऊ शकतो, माझं काय नाही.
माझं अवघड आहे आता.
मी पाडणार नाही.
तो पाय खाली घ्या, हा पाय ह्या दगडावर घ्या, काळ्या दगडावर. हा, आता ह्याला असं.
बस बस, घसरगुंडीचे डेंजर. चला. तुमच्याकडे काय बोलतात घोणसला?
परड जोगाट्या.
परत काय?
परड जोगाट्या.
बघा त्या. अरे वा, चंदन.
ते पुरी त्याला नको ना धरू. काय बघता तुम्ही?
मागे अरे आजी ओरडतात ते.
ए, आजींना त्रास देऊ नका.
तर तिकडे बघू शकता कोपऱ्यामध्ये साप आहे. हे पूर्ण खाली गेलेलं आहे. तर पाणी कमी असेल का रे आता इथे? पाणी तर कमी आहे, त्याच्यामुळे एकदम लांब गेलेला आहे तो साप. आता काढायचं कसं दादा?
रश्शी आणा रश्शी.
आणली रस्सी कुठे?
चला आतमध्ये.
चोरी करणार पाईप आणि मोटर.
काय सांगू, काय कोणाचा काय भरोसा राहिला तर आजकाल.
पाईप मोटर बी चोरी करतात का?
हा.
मासे तिकडे सगळ्या तळाला गेले.
मासा आहे का ते?
एका ह्या बाजूने खाली सपाट आहे.
चालू आहे प्लॅन, सोडणार आहे ते मासे.
मोठा आहे तो. म्हणजे तुमच्या भागामध्ये बोनस आहे म्हणजे इथे आहे ना?
ते कसं मग?
का ओरडते ते डॉग?
ते आता गाडी तुमच्या पुढे आली ना, ती सोडून तिथे गेली. काय माणसं रे
तो रस्त्यावर टाकून दिलं त्याला,
नाही नाही, हे पिल्लू हा
हे कुत्र ना.
ते सोडून दिलं ते.
आता तुमच्या पुढे असली गाडी आली, ती तिकडे गेली, ती सोडून दिली इथं.
सोडून दिले.
हो.
काय लोकांना प्राणी.
त्याचं वीस काढून सोडणार मॅडम का?
नाही राजा, आपण विष नाही काढत सापाचा. आपण काय गारुडी लोक आहेत काय विष काढायचं? सापाला त्रास नाही देत आपण, आपण त्यांना वाचवायचं काम करतो. मग त्यांना दात विष काढलं मग ते शिकार कशी करणार? विष त्यांना शिकारीला दिलेलं आहे.
आणलं का?
शिकार करून पोट भागण्यासाठी विष आहे त्यांचं. ते काय आपल्यासारख्यांचा जीव घेण्यासाठी नाही.
काय म्हणायचं काहीतरी मॅडम म्हणलं तर काय होते?
नको दीदी बोला की.
बरं दीदी बोलते बाया, काय करायचं?
ताई बोला, लेक बोला, नात बोला, काय बोलायचं ते बोला, पण मॅडम नका बोलू. दाजी काय म्हणले तुम्ही?
हा
काय म्हणले सापाचं काय?
हे ते काय गोण्या का काय म्हणतात असला साप आहे.
गोनस, विषारी विषारी.
हा.
विषारी आहे, विषारी.
विषारी.
हा
इकडे भरपूर असतात पण ती
बघा पाण्यात खाली गेलंय बघा, फक्त तोंडवर आहे.
10-12 दिवस झाले की.
लवकर फोन करायचा ना मग.
8 दिवस झाले तो 10-12 दिवस होऊन गेले.
लवकर करायचा ना फोन, लवकर आला असते दादा.
अरे हालू नको ना ते.
काय काय काहींच्या मजबुऱ्या पण आहेत. कुणाचा ऍक्सिडेंट होतो, कुणाला पैशाची गरज अर्जंट लागती. आपल्या भागात तेच लय झालं.
मला जागा नाही तरच बाळा एवढंच घेतलंय, नाही तर कोणालाच नाही जागा इथं. ही सगळी खाजगीवाली.
फॉरेस्ट वाले.
अरे ते पाय खाला.
सगळे बघायला साप. आता मी नाही जाणार खाली, मी घातले ड्रेस, माझा लुक जरा वेगळा आहे. आज ह्यांना पाठवणार आहे मी. हा जावं तुम्ही, घाई नका करू. कंट्रोल उदय भाई कंट्रोल.
माझा नाही फिरला.
दोरी टाकली आता यांनी.
ये बाबा सर.
हळूहळू जरा बाळा, का गोत आपल्याला आहे फाटत.
नाही फाटत.
आता आजी साप बी काढायचा, कागद बी फाडायचा.
साप काय नाही पण नेर झालं.
थोडस खाली सोड, नॉर्मल सोड. हा नाही जात तो कुठं.
तर सापाला तर पकडलंय. आज आपल्याकडे टॉंग होती, तर ही जी टॉंग आहे ना ती एकदम सेफ आहे सापासाठी. आणि हे माहीत पाहिजे सापाला टोंगमध्ये कोणत्या ठिकाणी पकडायचं, किती दाबायचं. लोक काय करतात, चिमटा ज्यांच्याकडे आहे ते खूप जास्त प्रेस करतात. तर एक टेक्निक असते चिमट्याने पण पकडायची. एकदम अलगद पद्धतीने त्यांनी व्यवस्थित त्याच्यामध्ये सोडलाय. बकेट घेतली होती आपण आधीच, कारण विषारी साप आहे. तर ही
काय सोडतोय बाळा, रस्सी आलं.
आता वरती काढते बघा. सूरज पण गेलाय खाली. ओ दोरी पकडा हाताने, घसरायला नको.
थांबा थांबा थांबा, तू रस्सी सोड, पडदिशी वर ये. तू रस्सी धरून वर ये पडदिशी. त्यांना ताण गाव तू धरली की खाली ताण नाही राहणार.
नाही, हे कसं आहे, खाली टेकतंय डायरेक्ट ना.
बूट ग्रीप वाले नाहीत ना.
चला बाहेर सगळे. त्याला प्लॅस्टिक टाकलं होतं लपायला, बरोबर तो प्लॅस्टिकच्या खाली जाऊन लपलाय.
बघू, लपला ना खाली.
हा, असं अंधार होण्यासाठी काळे काळे प्लॅस्टिक टाकलं, नाही तर लपून बसा.
हा, आता काही विषयच नाही, आता आपण निवांत हे करू शकतो, रेस पॅक करू शकतो.
त्या पोरांनी खाली पाय दिला त्या बाईने. अरे बटन आहे, तुम्हाला दिसतंय का?
आजी लय खतरनाक आहे.
ते त्या पोराने त्या गच्चीतलं ते या काळे वायाने.
आजी आजी डेंजर बोलतो.
पाहिजे असं माणूस पाहिजे आजी सारखं. आजी चला.
अरे बाबा, ही तिसरी येत नाही बोलले तर बार.
तिथं बाहेर गेले की मग बघा निवांत.
तर रोडला सपाटी लागा इकडे बघू शकता सगळ्या चिमुकाट्याचं गवत वगैरे उतारे. इथे कुठेच प्लेन जागा नाहीये जिथे आपण त्याला पॅक करू शकतो. त्याच्यामुळे आपण काय करतो, त्याला थोडंसं वरती जागा आहे इथे, जिथून आपण खाली उतरलो होतो तिथे जरा वरती जागा आहे थोडीशी प्लेन, तिथे आपल्याला व्यवस्थित पद्धतीने त्याला पॅक करता येईल. तर आपण आता वरती पॅक करूयात.
मला खाल्लं घेऊ.
आई ग, काय माझी चेष्टा करते, मीच भेटले.
घसरला तिथून बूट.
हा जिवंतच, मग काय मारणार का आपण? तिकडे टाकला गाडी. आई काय याच्यात ते पॅक करायचं बॅगेत, ते आमची पिशवी आहे काळी, त्याच्यामध्ये पॅक करणार आम्ही. कशी जुनी माणसं काष्ट. तर आता करूयात पॅक.
म्हातारी उचलून बघ की.
गाडीच रे.
हे बघा ती कशी लपून बसली. हे कागद तिला लपण्यासाठीच ठेवले होते, म्हणजे तिने बकेट मधून बाहेर येण्याचा प्रयत्न नको करायला. तिला लपायला जागा भेटली तर ते पण अशी लपून बसतात ते बघा.
यार पुढं पुढं तोंड घालतो ए पोरा.
हे बघा कशी बसली बघा. ओळख एकदा सांगून येते, पूर्णपणे काळे टिपके. तुम्हाला पण सांगते घोणस कशी ओळखायची. हे त्रिकोणी आकाराचं तोंड आणि सगळे अंगावर वरती मानेपासून शेपटीपर्यंत काळे आणि चॉकलेटी धब्यांची एक माळ म्हणतात, रुद्राक्षाची किंवा शंकरपाळी सारखे ते डिझाईन आहे.
रुद्राक्षाची माळ.
वाळलेल्या पालापाचोळ्यासारखी वाटते ती तुम्हाला, जसं वाळलेल्या गवतात दिसत नाही. आपल्या भागात सगळा चिमुकाटा आहे, चिमुकाट्यामध्ये हे जास्त प्रमाण असतं, गोण असतं. ऊस झालं, चिमुकाटा झालं त्याच्यामध्ये.
आजी आजी ये पुढं.
चला करून घेऊयात पॅक.
नाही, ते काय करत नाही.
ए सारखा माग चला.
बघ ना आलं वरती, चला आता तर येतोय आता वरती.
सारखा सगळे एक 5-5 फूट माग सारखा. 4 फूट उडी पारून चावू शकतो तो.
आणि या भागामध्ये तर घोणसला मला माहित होतं परड म्हणतात, आग्याफू, कांबळ्या, घोणस.
काय
या दादानी मला दोन नावं अजून सांगितली,
नाही नाही, आता लय जोरात करायला लागलं.
जोगाट्या, चंदन, गोंगडी पण म्हणतात, गोंगडी पण म्हणतात यांच्या इकडे.
जोगट्या आणि चंदन. ही पण नावं आज मला समजली. इंग्लिश मध्ये रसल वायपर,
घोंगडी बी म्हणतात आमच्याकडे.
गोंगडी म्हणते तोय.
हा
गोंगडी डेंजर आहे आपण. <laughs>
अरे गाळ झालाय.
घाळ नाही तो, चपळ आहे.
घोंगडी नाही ना ते.
लई दिवसाचा साप आहे.
<laughs> नाही काय नाही, ते एकदा निसर्गामध्ये गेलं की ओके होऊन जाणार.
पोटात काय नाही वीट
गाराटला
फुसफुस करतो ना.
आ घोंगडी गावली घोंगडी.
जाते जाते.
गेला गेला.
गया जगह पे.
नाही एवढा नाही. गेला. तो पूर्णपणे आत गेलाय. आता मेन असतं हे पॅकिंग. बऱ्याचदा पॅक करताना चेक करावं लागतं आत गेला की नाही.
अरे साईडला चला.
झाला आता सूरज आपला जो हात मारतोय बादली ज्याची आहे त्याने घेऊन जा.
बादली धुवून घ्या.
आणि बांदलवाडीची ही सगळी लोक आज आपल्याला साप बघायला आले होते, रेस्क्यू कसं करतात. चला आता आपण या पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात पुन्हा मुक्त करणारी. धन्यवाद.
आजीला घेऊन चला आपल्याबरोबर
चला चला चल ते
काकाच आता नको चहा नको, आशीर्वादच द्या फक्त.
साप बघायला.
चला येऊ का?
आई आई अगं बाई नको जळू दे पायांना.
हे रस्ते.
चला येते.
चहा पिऊन गेला असता आहे जवळ घर का?
नको नको चहा नको आजी, पीत पण नाही चहा आणि नको पण.
होय.
तुम्ही आता का आमच्याकडे चहा प्यायला? चला जेवण करून जा. चहा काय
चहा पिऊन या ना, चला सरबत करते.
नको नको, जाता आता उशीर झालाय.